राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवामान असलेले प्रसिद्ध पर्यटन स्थळ तोरणमाळ आता अधिक विकसित होणार आहे. जिल्हा प्रशासनाच्या पुढाकाराने येथे होमस्टे प्रकल्प राबविण्यात येणार असून यामुळे स्थानिक आदिवासी बांधवांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि स्थलांतराच्या समस्येवर काही प्रमाणात तोडगा निघणार आहे. पर्यटन विकासाबरोबरच सामाजिक, आर्थिक उन्नतीचा दुहेरी उद्देश ठेवून हा उपक्रम राबवला जात आहे. पर्यटकांना स्थानिक घरांमध्ये निवासाची सुविधा मिळणार असून त्यामुळे गुजरात आणि मध्य प्रदेशातून येणाऱ्या पर्यटकांचे आकर्षण तोरणमाळकडे अधिक वाढणार आहे. याशिवाय रस्ते, वीज, पाणी, इंटरनेट कनेक्टिव्हिटी यासारख्या मूलभूत सुविधा देण्यासाठी देखील काम वेगाने सुरू आहे. संपूर्ण प्रकल्पामुळे तोरणमाळचा पर्यटन नकाशावरील दर्जा अधिक उंचावेल आणि जिल्ह्याच्या पर्यटन क्षेत्राला नवे परिमाण मिळणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या प्रकल्पावर नियोजनबद्ध पद्धतीने काम सुरू असून लवकरच तोरणमाळचा चेहरा मोहरा बदललेला पाहायला मिळणार आहे. स्थानिक पातळीवर आदिवासी समाजासाठी हा प्रकल्प आर्थिक स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग उघडणारा ठरणार आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.